नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आज आलो आपण इकडे जवळपास सहा ते सात हजारचा स्वयंपाक आहे. गावातली तरुण मंडळी जमली. चला तर आमच्याशी गप्पा मारूया, नंतर जाऊया आपण दिंडी. सहा वाजलेत आणि सर्व मंडळी जमले. इकडे वांगे सुरू आहेत. गावामध्ये विशेष वावरताना तुम्हाला हे दिसेल का एकोप्यानं वागणं, एकोप्यानं राहणं ही संस्कृती, आणि या संस्कृती वाढ वाढत असताना अध्यात्मही सोबत जपून राहतं. तिकडे बरेचसे लोक इथे आहेत, वेगवेगळ्या समाजाचे, वेगवेगळ्या पंथाचे, वेगवेगळे धर्म मानणारे आणि साऱ्या गोष्टीचे. तिकडे जवळपास तिकडे सारे गंज तयार आहे. किती हजाराचा जवळपास सहा सहा सात ना सात हजार. आता किती किलो असेल वांगे? नाही रे, किती नाही, एक क्विंटल असेल हो ना, म्हणून हजार किलो ना. हा, इकडे स्वयंपाक सुरू आहे. डाळ इकडे बऱ्यापैकी झाली, सर्व झाली. आता हे डाळ झाली काय, भाजी झाली का? अच्छा, भा डाळ झाली. जवळपास आता किती लोकांची असेल हे? पाच ते सहा हजार. सहा म्हणजे पाच हजार म्हणजे सहा सात हजार खातील हो ना. ठीक काय इथं? ए- एक वाजेपर्यंत होते. मग आता आता काय काय राहिलं? सर्वच बऱ्यापैकी सर्व सर्व क्लिअर झालं. चल, काय करायचं सांगा. चल चला. इकडं आता काकडा पण सुरू आहे. बाजूला कीर्तन वगैरे सुरू आहे. कीर्तन मध्ये हरिपाठ काय बोलते त्याला, दोन सुरू आहे. इकडे लाकडं न्यायला आलो. चला तर लाकडं नेऊया. पुढचं पुढचं म्हणजे आता हे
पुढील नियोजन आता अं, गावामध्ये दिंडी कळस कळस फिरवायचं गावामध्ये.
दिंडी. कळस किती वाजेपर्यंत बसवायचा आहे?
ते किळ कळस आपला सात वाजेपर्यंत सुरू होईल, तर दहा वाजेपर्यंत कळसाचा प्रोग्राम राहील गावामध्ये.
हा.
दिंडी निघल.
नंतर नंतर जेवण का?
हा, नंतर जेवणाचा प्रोग्राम.
इकडे काय साडेतीनशे हजार नाही,
येतं सात साडेसातशे रुपये आठशेची पॅकिंग.
बाप लय फरक लय फरक आहे मग होलसेलचा ना. आणि हे ग्लास कितला पडला?
हे हे ठोक ठोकमध्ये गिलास वीस पैशाला.
हा,
जबान द्या या माणसाला पुढच्या.
राहण्याची व्यवस्था केली. महाराज लोक वगैरे इथे राहत आहे. आणि सकाळी सकाळी जेवण पण थोडस नाश्ता.
दिंडी सुरू आहे. हे झाल्यानंतर बाकीचा विधी वगैरे होईल. कलश सोडण्याचा कार्यक्रम असल्यामुळे जेवण पण आहे. तर बऱ्यापैकी खूप सारे लोक आहेत. मंडळींनी साफसफाई केली.